नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी कोणतेही पैसे डिसेंबरला येणार नाहीत, सरकारची स्पष्ट भूमिका काय आहे लाडक्या बहिणीची बातमी हे आपल्या चॅनलवरती आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी 5 डिसेंबर शपथविधीनंतर प्रसारमाध्यमाशी बातचीत केली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं. यावेळी फडणवीस म्हणाले, लाडकी बहीण योजना आम्ही सुरू ठेवणार आहोत. तसेच या योजनेचे पात्र महिलांना 2100 रुपये हप्ताही देणार आहोत. आता अर्थसंकल्पनात त्यांचा विचार आम्ही करू. आपल्या आर्थिक स्रोत चॅनलाइज झाल्यानंतर हे करणं शक्य आहे. निवडणुकीपूर्वी प्रचार काळात आम्ही जे आश्वासनं दिले आहेत ते आश्वासन आम्ही पूर्ण करू. त्यासाठी ज्या व्यवस्था करायच्या आहेत त्या आम्ही आधीच करणार आहोत. त्रुटीने म्हणजेच पडताळणीबद्दल बोललं जाते, त्याबद्दल इतकंच सांगेन की निकषाबाहेर कुणी योजनाचा लाभ घेत असेल किंवा काही तक्रारी आल्या असतील तर त्यावर आमचं लक्ष असेल. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी सन्मान योजना सुरू केल्यानंतर काही काळाने योजनेचा पहिल्या टप्प्यात असं लक्षात आलं की काही मोठ्या शेतकऱ्यांनीही या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही निकषात बसत नाहीत. अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेत निकषाबाहेरच्या काही बहिणी आढळल्यास तर त्यांना पूर्ण विचार होईल, परंतु सरसकट पूर्ण विचार केला जाणार नाही. या योजनेतील अर्जांची पडताळणी केली जाईल अशा चर्चा आहेत. त्यातच फडणवीसनी देखील पडताळणीचा उल्लेख केल्यानंतर असं म्हटलं जाऊ लागलं की या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी करून त्यापैकी अनेक महिलांचे अर्ज बाद होतील. मात्र यावर शिवसेनेचे प्रवक्ते व आमदार संजय शिरसाट म्हणाले, देवेंद्र फडणवीसनी म्हणाल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार, याचा अर्थ असा होत नाही की या योजनेतील पात्र महिलांना बाद केलं जाईल. त्यांनी एवढंच सांगितलं आहे की चुकीचे दस्तऐवज देऊन कुणीही या योजनेचा लाभ घेऊ नये, कोणतीही या योजनेचा गैरफायदा घेऊ नये, एवढं त्यांनी सांगितलं. आणि हा त्यांचा पडताळणी मागचा उद्देश आहे. ज्यांचे अर्ज वैध आहेत, ज्यांचे दस्तऐवजी वैध आहेत, त्यांच्यावर कुठलाही गदा होणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं लाडक्या बहिणीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.